नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो. जावला चल म्हणलं खुरपू लागाय, जाव काय आली नाही. आई जाता जाता राहिली बघा आणि म्हणली दुपारनं मला घालवा, तुझा लसूण खुरपू लागती म्हणली. आणि जाताना कोथमीर बाजरी दी म्हणली मला. आता सक्रात आली व त्यांच्याकडे बाजरी नसती या, खायापुरती सणापुरती तर दी म्हणली. आता माझ्या मनाने काय जावाय देतोय तिकडं, तर जावाय कोण घेऊन जा म्हणलं, हाय का नाही काय?
हम्म.
आ
जावाय देतोय का?
देतोय का जावाय?
हा, जावाय लय मयाच आहे.
जावायाला अंतकरणात न माया हाय.
हम्म.
हा, 500 रुपये का संघ न्यायच्यात आहे का? आणि हितला लसूण तेवढा खुरपू लागाय जाऊ दा बायकोला त्यांच्या ग.
हम्म.
काय करायचं, कोण खुरपू लागायचं लेकीला तर तुझ्या?
मग काय तर.
एकटीनं काय काय करावा?
होय की अगं.
हा.
होय, करू लागतोय की मग आम्ही दोघं दोघं.
दोघं दोघं लागतं आहे का नाही?
मग काय.
अण्णा गेल्यात तिकडं कुठं पायपा जोडू लागायला, तू आली लसूण खुरपू लागाय. हिलो आपा खुरपून घेतलाय बघा इकडचा. आणि आता हे तिकडून आई आली ना का इकडून मी ही खुरपलाय, दिसला का?
हम्म. आम्ही मदत करू लागतो थोडीशी.
मदत करू लागते ती. अरे आजच नाही, कायमच आयांना मदत करू लागते ती मला.
मग काय.
कायम आली म्हणजे काय तर नाही, फुल नाही फुलाची पाकळी हात लावून जाणारच. कशाला तरी थोड्या तर कुठल्या तर कामाला हात लावून जाणार, त्याशिवाय त्यांना जाऊच देत नाही. जावा येत चाललं का जावाय म्हणतो थांबा मटण आणतो, थांबा ही करतो, थांबा ती करतो. मटण मटण म्हणायचं आणि काम करू लावायचं, आहे का नाही काय?
हम्म. आणत्यात आहे बाया, नुसतं म्हणत नाही तर, म्हणत नाही तर नुसतं घालत्यात आहे बी.
हा. घालत्यात आहे का?
हम्म.
असं ते जावाय तुझा लाखात एक आहे, लेकच चांगली नाही बी.
हम्म. लेक बी चांगली आहे.
जावायाच्या हाय हातात म्हणून जावाय करतोय.
हम्म.
आमच्या बी हातात येल्या, आम्हाला गाडी बिडी आल्या आम्ही जाऊ की. आता घ्यायची आहे मला कुटी, मग कुटीवर जाऊन आणीन मी मटण शिजवीन नवरा आणायच्या आधी, शिजवून खाया घालेल.
होय होय. होय. बरं झालं की मग.
नवऱ्याला सुद्धा आयतं घालीन मग मी.
होय.
मग
तू जाण.
हा.
तू जाऊन आणत जा, शिजवून घाल.
तुला डिगीजीत आल्यावर न्यायला येईल मी गाडीवर, घालवा येईल जाताना.
बर बर बर, बरं झालं की मग.
जावाय तुझा कामात असलं तर.
बर बर. म्हणून तर जावाय कुठे घ्यायला लागले तर ग, जावायला लय काम असतंय म्हणून.
होय, कुठे घ्यायला लागले तर मी किती मागं लागले, नाही वय नाही वय करते तर अजून घेत्याला तवा खरं. एकदा घेतो म्हणत्यात पुन्हा नाही म्हणत्यात, घेतो म्हणत्यात पुन्हा नाही म्हणत्यात, गटकाला बदलत्यात या.
होय.
झाला आता एवढाच राहिलाय लसूण, आता काय मग काम नाही पुन्हा. पड्याला तिसऱ्या बाप्यात बी पलीकडचं थोडंसं राहिलं होतं, ती थोडा डोंगा काढला आणि ही झाला लसूण आता चांगला पुसात. आई म्हणते पुसात खुरपायचा नाही, चल. म्या म्हणलं जाऊ दे, आईच्या आईला रोजगार पडतोय तर. आई बी म्हणती राहू दे, लागते तुला खुरप मग आता बुडू दे, बुडलं तर म्हणती 500.
न पुन्हा पुसात खुरपायचा नाही, चांगला येत नाही. आणि तू आता इतकिंदी राहिला ना, आता तू कवा खुरपायची चण. आता काय करायचं, ही माझ्या मागं का मसाल्याचं या फाय पुन्हा हायच काय तर कार्यक्रम निघलाय, कोण तर भेटा येतंय, त्यांना टाइम द्यावा लागतंयच. सारखं माझ्या माग काय तर काय तर जंबाडाय. जावा आली ती खुरपू लागाय तर तिच्याकडून दोन ओपं खुरपून घेतलं, तिच्याकडूनच नाही तर घेतलं मी आबी खुरपल्या ते बसून.
आता जावकडनं दोन खुरपून घेतलं, आईकडनं एक खुरपून घेतलं, आता झालं खुरपणच. तिनं एक खुरपला.
<laughs> झालं माझं खुरपाना झालं.
आता तिचं खुरपणच झालं.
म्हणजे माझी मला होत होतं बरं का, 2 दिवस सलग जर मी सकाळपासून येऊन इथं बसली असती होत होतं, पण माझ्या मागं 17 याप आहे. बघित नाही का आता तिकडे मोटरकडे आहे तर मला पाणी आण म्हणून हाका मारते ते, घेत नाही तर हातानं स्वतः काय असं आई सारखं हाताखाली त्यांच्या राबायचं ही. आणि मी आता स्वेटरच घातलाय, गार लागतंय म्हणून. शर्ट आहे म्हणजे शर्ट दे मला घालायला, आईला दिलं शर्ट. तुमच्याकडे तुम्ही लसणात टाकली का आमटीची भाजी सक्रातीची? हो का, ही सक्रातीची भाजी आहे,
नसली टाकली तर न्यायला या इथं.
दिसली का? ही सक्रातीची भाजी आहे.
पूनम ताईनी लावली भाजी.
काय ही तर मोठा लाट मोड आहे, दिसला का? हो का, ही अशी भाजी टाकली बघा सक्रातीची भोगीची भाजी. तुम्ही टाकली का लसणात हे सांगा मला कमेंट मध्ये. एवढीच टाकली, 4 मोड आहे तर तिकडं कांद्यात बी टाकली बघा. आता त्या दिवशी जावला म्हणलं तर बी हाय टाक, तिनं इकारलं होतं कांदा लावत आम्ही त्या दिवशी तिथं मागं खाताच्या त्या मागच्या ह्याच्यात येईल तवा खरं. आता कोंबड्या गेल त्या थोडंफार उकारलंय, मग बी बी खाल्लं का नाही तर कोणाला कोंबड्याने.
आता दोन चारच ठाम लावल्या तर सगळ्यांना म्हणती या खायला.
अगं खुडते की मी तवर ह्याला लय फांजऱ्या फुटते त्या खुडल्यावर.
होय.
आणि ते सक्राती पुत्र ही काही किती निभार होईल मग ह्या अशीच ठेवली म्हणजे खुडायची, मग चौकून फांजरा फुटते त्याला.
मग सगळ्यांना करते काय गरगटा कढाईवरून
कढाई भरून नाही, मोठं बघूल भरून खेंदाड करायचं.
खेंगाट करायचं काय?
खेंदाड खेंदाड
खेंगाट खेंगाट खेंदाड नाही.
खेंगाट हा. असलं करायचं बघा, बोर बिर टाकून, अजून गाजर, ह्याची कांद्याची पात, अशी भुगीची भाजी, हुरडा टाकायचा, वांग टाकायचं, अजून काय असतं ग, हरभऱ्याची भाजी असते ना.
ढाळा ढाळा हरभरा.
हरभरा टाकायचा, भुईमुगाच्या शेंगा टाकायच्या, शेंगा म्हणजे सोलून शेंगदाणा टाकायचं आणि करायचं बघा.
हम्म. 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 बर.
लय भारी होते ती मग ती खेंगाट नुसतं खायला किती. आणि कधी आधी मध्ये तर काय आपण करत नाही, फक्त भोगीलाच का करता आधी मध्ये तुम्ही खाया
करतो.
खा वाटलं तर एवढ्यास ही नसती भाजी करतो की मग आम्ही बी गरगाटून हिरवी मिरची टाकून.
भाजी भाजी नुसती भाजी करतो. बर ठीक आहे.
तर याचं खेंगाट करत नाही ना इतकं सगळं साहित्य वापरून.
बर.
आई खुरपती आणि मी बसले आपल्या आईचा हिडिओ काढत.
इकडून आली खुरपत. दादा म्हणलं खुरपताना आपलं दाखवावं तरी की कसं खुरपण चालू आहे, कुणी मदत केली मला खुरपायला. पुन्हा उद्याच्याला माझंच लसूण खुरपून झाला म्हणल्यावर तुम्ही म्हणचाल जावणच लागितला खुरपू. जावला चल म्हणलं तर जाऊ म्हणली, माझ्या फरशा पुसायच्या, त्यानं अमुक करायचं आणि तमुक करायचं आणि फलानं करायचं. आता करायचं तर कर बाया म्हणलं. तर वर आई म्हणली थांबतीच. निघालेली अहो, पिशी बिशी भरलेली कापडं सकाळी जायचं म्हणून आंघोळ्या केल्यावर कापडं धुवून टाकली आईनं, वाळली कापडं भरून ठेवली आणि जायचं म्हणलं का पुन्हा जाते टायमिंगला ही कुसपाट निघालं. हाय का नाही ग?
हम्म.
जाताले पाहुणी वाटला चाललेली जावायला थांबवून घेतली. ह्या जावायनं थांबल थांबल ती जावाय बी म्हणला अण्णाचा काय आमच्यावर जीवच नाही. अण्णाचा कसा जीव नसतो. अण्णा थांबले की पायपा जुडवा काय मग तिघ जण मिळून तकडं जोडते ती, काय बाय काय बाय करते ती. या आता लागणार आहे त्यांना बी भाऊजीला बी भिजवायला करायला गरज मग करू लागते ते.
जीव कसा नाही.
हम्म.
जावाय म्हणतोय भावाचा सासरा आहे आणि माझ्यावर जीव लय हाय.
म्हणते ते
हम्म.
असेल मग अण्णाचा जीव मग त्यांच्यावर असेल लय.
काय माहिती आता मला.
जावा यावं नाही बी.
मला काय माहिती नाही बाबा, ते जावयांनाच माहिती आहे.
<laughs> आलं मग सासरं मदत करू लागते ते टिबक करू लागितले, भुईमुग गराळ लावाला गार भुईमुग केला.
आजारी पडलं होतं बरं का म्हणावं थोडं.
हम्म. आजारी पडलं होतं पर केलं की. अण्णाचं हिथं आलं का सास जावायानं दवाखान्यात नेऊन आणलं का अण्णाचं दुखणंच गेलं. जावायाला काम करू लागाय मोकळंच. पण अण्णा तिकडच्या पेक्षा इथं आल्यानंतर अण्णा जर जेवण जात आहे का नाही.
हम्म.
तीन टायमाला भुका, तिथं दोन टाइम जेवायची मुश्किल आहे. जेवतच नाही तर केलेला स्वयंपाक आईचा तसाच पडतो. इकडं आलं म्हणजे आता इथं जावायचं ते काम करू लागतात ना, तिथं काय काम नाही. शेतातलं इथं आल्यावर करू लागतं ते काम, भूक लागते. आणि मेन म्हणजे आमच्या इकडच्या माळाच्या वातावरणात काय फरक आहे कुणाला भुकाच लागते त्या. मला सुद्धा माहेराला गेल्यावर भूक लागत नाही, पण इथल्या वातावरणात काय हाय बदल कोणाला, पण भूक लय वायंदाळी लागते. वायंदाळी म्हणजे पोट भरून खात, वायंदाळी म्हणजे काय एकदमच लय खात नाही. आवाज आला का नाही? कुठे आणायचे या? नवऱ्याचं चाललंय पायपाच गोळा करायचे आणि ठेवायचं. कुठे आणायचे आता कवा जाते ते कोणाटाव येते ते या. मला घेऊन जाते ते का एकले घेऊन येते ते? कधी आणत्यात ते? का नाही तसं आणत कोणाटाव.
हुरहुर लागली
जावयाच्या शब्दाला सांगून तू थांबली अशी तर आता जावायला सांग कुठे घेऊन द्या लेकीला म्हणून.
घ्यायच्या तर घ्यायच्या ते सकाळी.
कुठं मला मोटर चालू करायचा म्हणते ते काही. मोटर चालू करायचं जायचंय काय? मोटर चालू करायचा म्हणाय ते मला. हे लिकेज झालं इथं, ते लिकेज काढते ती या. आता इथं भिजवलंय की कुठनं जाऊ मी? हा मी आली चालू करू मोटर. त्यांना पाणी सोडून चेंबरमध्ये लिकेज हुडकायचे जण.
हे बघा, इकडं त्यांचं चालू आहे नियोजन चालू आहे. दिसले का वाघराच्या मध्ये चिकुल होतंय, लिकेज होतंय. बटन दाब म्हणते तेव्हा बटन तेवढं दाबायचं. हे भिजवून काढलंय बघा, इथं समजा बोललं कार झालंय. काम करायला काय नाही मग, काम किती बी करते, मला कुठे घ्याय पाहिजे. पण आता तुम्ही म्हणसाल पूनम ताई एक कुटी कुटी करून याडबीड लागते का? याडाचा संबंध नाही बरं का. आता माणसानं हौसून काहीतरी मागितलं, मिळाली गोष्ट म्हणजे किती आनंद होतो तुम्ही सांगा. आणि काम करायला जास्त हुरूप चढतो, चढतो का नाही? किती बी काम असू द्या मग काही वाटत नाही, आपल्या मनासारख्या जर गोष्टी होत असल्या तर. सगळ्याच मी म्हणत नाही माझ्या मनासारख्या व्हावं त्या, पण एखादी तर गोष्ट माझ्या मनासारखी व्हावी की, बरोबर आहे का नाही? हे बघा मका ही अशी आली आमची, दिसली का? हे सगळं मकाच आहे बघा ही घराभोवतानी. इथं जरा हे चपढप झाले, हे कोकलेट जाऊन येऊन हे जरा हे झालतं, इथं पातळ झालं इथं. आता इथं मोटर चालू कर म्हणते ती. आली बघा हिरीकडं आता. रिटर्न कॉक सोडलाय का काय केलंय बंद आहे बघा. आपल्या हिरीत पाणी असं आहे, काल भिजवले या, त्याच्यामुळे पाणी जरा कमी झाले. आता वाढेल की अजून रासार. आता येळभर मोटर तर आता चालणारच आहे, अजून रासार वाढल. तर चला मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. मी मोटर चालू करते.